लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
आहे धनुष्यबाण आणि शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नामदेवराव लोंढे हे सिन्नरकरांचे नगराध्यक्ष होणार म्हणजे होणार. आणि या अगोदर मी अगोदरच्या सभांना देखील उपस्थित होतो. आता आपण दादाजी कुठल्या कुठल्या सभा करून आलो? मनमाड, नांदगाव, सटाणा, साक्री, पिंपळनेर आणि तुमच्याकडे सभा अचानक दिली होती आपण, बरोबर ना? पण अचानक सभा असताना देखील भयानक गर्दी इथं उभी आहे आणि म्हणून यावरून चित्र स्पष्ट आहे की नामदेवरावाचा विजय पक्का आहे. मी याच्यामध्ये एकदाच थोडं ते धर्मेंद्रांचं एक आपले सिने अभिनेते सुपरस्टार धर्मेंद्र यांचं दुःखद निधन झालेलं आहे आणि त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धर्मेंद्रच्या बद्दल, त्यांच्याबद्दल आपल्या सगळ्यांना त्यांची लोकप्रियता माहीत आहे. एक ते काळाच्या पडद्याआड गेलेत आणि सिनेसृष्टीचं न भरून येणारं नुकसान झालेलं आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांचं परिवार या दुःखातून हे दुःख सावरण्याचं, सहन करण्याची शक्ती त्यांना ईश्वराने द्यावी अशी प्रार्थना करतो.
खरं म्हणजे नामदेवराव फक्त निवडणुकीपुरतं फिरत नाहीत. मला तुमची माहिती घेतली, मला जेव्हा कोणी आवाज दिला की नामदेवराव मारली किक, की निघाले भेटायला त्यांना, बरोबर आहे ना? त्यामुळे कधी हाक मारा ते मोटरसायकलला किक मारतात आणि निघतात, कारण त्यांना जनसेवेची किक आहे, जनतेच्या सेवेची किक आहे आणि नशा आहे. आणि म्हणूनच मला खात्री आहे मतदारांचे लोंढे, त्यांचं नाव लोंढे आहे, त्यामुळे त्यांनी केलेलं काम लक्षात घेऊन मतदारांचे लोंढे पण 2 तारखेला त्यांना मतदान देण्यासाठी या ठिकाणी बूथमध्ये गेल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणून धनुष्यबाणाचं बटन दाबून ते विजयी करतील त्यांना. त्यांच्याबरोबर सगळे किती पॅनल आहे तुमचं? 14 लोकांचं. यामध्ये 14 आहे ना हे तुमचं पॅनल, 14 लोकांचं आणि तुम्ही 15. पूजा खर्जे, गणेश खर्जे, शुभम लोंढे, शोभा जाधव, दर्शना भालेराव, अर्चना नळवाडे, संदीप कोथळे, शंकर दोडके, वनिता पाबळे, पूजा लोंढे, पावन जाधव, किरण लोणारे, योगिता झगडे, ऋषिकेश नाईक. या सगळ्यांना मतदान करायचं बरं का, नाही तर फक्त लोंढेंकडे बघाल. आणि उमेदवारांनी पण स्वतःला मत मागत असताना नगराध्यक्षाला पण मत मागायचं आहे, तेव्हाच बहुमताने आपलं पॅनल निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आणि शिवसेनेच्या सगळ्या 15 लोक, 16 आहेत, 15 लोकांना नगर परिषदेवर पाठवायचं आहे आणि शिवसेनेचा भगवा या नगर परिषदेवर डौलाने फडकवायचा आहे. तुम्हाला बदल हवाय, परिवर्तन हवाय, विकास पाहिजे, तर खऱ्या अर्थाने नामदेवराव सारखा कोण भेटेल का तुम्हाला? नामदेवरावांचा इतिहास चुलते पण त्यांचे नगराध्यक्ष होते ना, आणि आई पण म्हणजे चुलत्या त्यांच्या नगराध्यक्ष होत्या. त्यामुळे या घराण्याने कायम लोकांची सेवा केलेली आहे. सर्व जातीपातीच्या लोकांना घेऊन या ठिकाणी काम केलेलं आहे. सर्व धर्मियांमध्ये ते लोकप्रिय होते आणि म्हणून त्यांचं काम बोलतंय. आणि म्हणूनच आज नामदेवराव, मी आपल्याला एवढंच सांगतो की माझ्या लाडक्या बहिणी इथं आहेत. या लाडक्या बहिणी मी प्रत्येक सभेत बघतोय. लाडक्या बहिणींची संख्या प्रत्येक सभेत जास्त असते. जिथं लाडक्या बहिणी ज्याच्या मागं उभ्या आहेत त्याचा विजय पक्का आहे.
आणि लाडके भाऊ पण आहे इकडे. लाडके भाऊ पण आमच्या लाडक्या बहिणींच्या पाठीशी आहेत. आणि म्हणून लाडके भाऊ, लाडक्या बहिणी, लाडके ज्येष्ठ, इथले लाडके शेतकरी.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क ९८२२४७५६७७८. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.